नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद उड्डाणपुलाची अवस्था बिकट, 32 कोटींच्या कामाची दयनीय स्थिती. जवळपास 32 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलाची अवस्था सध्या अतिशय खराब आणि केविलवाणी झाल्याचे चित्र समोर आले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांच्या वतीने दिनांक 17 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता या पुलाची पाहणी करण्यात आली. या उड्डाणपुलाचा रस्ता ठिकठिकाणी खचलेला असून मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचे हाल सुरू आहेत. उल्लेखनीय म्हणजे दिनांक 14 जून 2023 रोजी या उड्डाणपुलाचे लोकार्पण माजी खासदार व राज्यमंत्री माननीय कपिल पाटील साहेब यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आले होते. मात्र अवघ्या 2 वर्षातच पुलाचा सिमेंट कॉन्क्रीटचा सरफेस खराब होऊन रस्ता खड्डेमय झाल्याने कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विशेषतः वासिंद ते शेरे व मुरबाड तसेच जवळपास 35 ते 40 गावांना जोडणारे या उड्डाणपुलाच्या मार्गावर हे खड्डे अधिक धोकादायक ठरत असून दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना या रस्त्यावरून जाताना चक्त कसरत करावी लागत आहे. याशिवाय वासिंद पूर्वेकडील एंट्री पॉइंटवर सुरक्षेसाठी लावण्यात आलेल्या कठड्यामधून लोखंडी स्टील 1 फूट खुले असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. ही बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वासिंद शहराध्यक्ष अमोल बोराडे यांच्या लक्षात आली. त्यांनी त्वरित शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागातील डेप्युटी कांबळे साहेब यांच्याशी संपर्क साधून पुलाच्या निकृष्ट दर्जाबाबत नाराजी व्यक्त केली. हे बांधकाम ईगल इन्फ्रा इंडिया लिमिटेड या कंपनीमार्फत करण्यात आले होते. डेप्युटी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वात दुपारी 2 वाजता झालेल्या पाहणी दौऱ्यात सिव्हिल असिस्टंट इंजिनियर भगवान निचिते त्यांनी उड्डाणपुलाची सखोल पाहणी केली. यावेळी ईगल इन्फ्रा इंडिया लिमिटेडचे साईट इंजिनियर शुभम पवार यांना पुढील 15 दिवसात संपूर्ण उड्डाणपुलावरील खड्डे बुजवण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी मनसे शहराध्यक्ष अमोल बोराडे यांनी इंजिनियर भगवान निचिते यांच्याकडे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने रस्ता तातडीने खड्डे मुक्त करावा अशी स्पष्ट मागणी केली. त्यांनी असेही सांगितले की ज्यावेळी कोट्यावधी रुपये खर्चून उड्डाणपुलाचे बांधकाम केले जाते, तेव्हा 2 वर्षातच अशी दुरवस्था होणे दुर्दैवी आहे. नागरिकांचा प्रवास सुरक्षित व सुखकर व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. उड्डाणपुलाच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाने दिलेल्या 15 दिवसांचा अवधी पूर्ण होईपर्यंत नागरिकांनी स्थानिक नेते यांचे लक्ष याकडे राहणार आहे. काम वेळेत आणि दर्जेदार होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. indianews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
पुलाचं उद्घाटन मागील 2 वर्षापूर्वी झालेलं होतं, 14/6/2023 रोजी. 2 वर्षामध्ये या पुलाची हालत, या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे. या खड्ड्यांमुळे कुठला तरी एक मोठा अपघात घडून कोणाचा मृत्यू होऊ शकतो, कोणाला काही इजा होऊ शकते. तर याविषयी मी PWDच्या अधिकाऱ्यांशी मी संपर्क साधला, साहेबांच्या ही निदर्शन गोष्ट आणून दिली. माझं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर हे काम त्यांनी सुरुवात करावे.
मनसे शहराध्यक्ष अमोल बोराडे यांनी मागणी केली होती आणि आमचे डेप्युटी साहेब कांबळे साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार मी इथे पाहणी करण्यासाठी आलो होतो. तिथे ब्रिजवरती बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्याची पाहणी केली आणि लवकरात लवकर त्यावर कारवाई करू आम्ही PWD करतो.